त्याच स्कूलमध्ये शिकणारा जो विद्यार्थी आहे आरोपी, तर त्यांनी त्या त्या सातवीत शिकणाऱ्या मुलीचा विनयभंग केला. तात्काळ त्या घटनेतील जो आरोपी आहे त्या आरोपीला पण आपण अटक केलेली आहे.
आपण पाहिलं असेल, बदलापुरातील या शाळेबाहेर पालकांनी आंदोलन केलंय, आक्रोश त्या ठिकाणी पालकांचा दिसून येतोय. इतकंच नाही तर संतप्त झालेल्या पालकांनी रेल्वे देखील अडवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच पार्श्वभूमीवर पुण्यात देखील एक असाच काहीसा प्रकार घडला आहे. पुण्यातील मध्यवर्ती भाग म्हणून ओळख असलेल्या भवानी पेठेतील एका नामांकित शाळेत आठवीत शिक्षण घेणाऱ्या एका मुलीवर पंधरा ऑगस्टच्या दिवशीच अत्याचार करण्याचा प्रयत्न झाला. ही मुलगी त्या दिवशी खरं तर झेंडावंदन करण्यासाठी शाळेत आली होती आणि शाळेतच शिकणाऱ्या एका विद्यार्थ्यानं तिच्यासोबत अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलाय. नेमकं काय झालं आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत पोलीस उपायुक्त संभाजी कदम आहेत. सर, पंधरा ऑगस्टच्या दिवशी ही विद्यार्थिनी शाळेत झेंडावंदनासाठी येते आणि तिच्यासोबत असा प्रकार घडतोय.
त्या दिवशी पंधरा ऑगस्टच्या दिवशी सकाळी दहा वाजता त्याच स्कूलमध्ये शिकणारा जो विद्यार्थी आहे आरोपी, तर त्यांनी त्या त्या सातवीत शिकणाऱ्या मुलीचा विनयभंग केला अशी तक्रारी मुलीच्या आईने पीडितेने आपल्याकडे दिली होती. तो गुन्हा दाखल आपल्याकडे दाखल केलेला आहे विनयभंग विथ पोक्सो ॲक्टचा आणि तात्काळ त्या घटनेतील जो आरोपी आहे त्या आरोपीला पण आपण अटक केलेली आहे.
सर, हा आरोपी कोण होता? तो देखील त्या शाळेतच शिकत होता का? नेमकं काय झालं त्या दिवशी? ही मुलगी खरं तर पंधरा ऑगस्ट म्हणजे झेंडावंदन साजरा करण्यासाठी गेली होती आणि त्यानंतर दुसऱ्या मजल्यावर ती आपली स्कूल बॅग शोधण्यासाठी गेली होती, तेव्हा हा संपूर्ण प्रकार घडलाय.
अगदी बरोबर आहे, कारण स्कूल बॅग घेण्यासाठी जात असताना त्या आरोपीने तिचा विनयभंग केला तक्रार आपल्याकडे आलेल्यामुळे आपण
सर, या संपूर्ण प्रकरणात शाळा प्रशासनाची काही चुकी आहे का, किंवा त्यांनी काही लपवण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांनी पोलिसांसमोर येऊन काही तक्रार देण्याचा प्रयत्न केला किंवा हा संपूर्ण घटना उघडकीस कशी आहे?
नाही, आपण तत्काळ तक्रार आली तर आपण तत्काळ गुन्हा दाखल केलेला आहे, यात कुठलाही लेट किंवा विलंब झालेला नाही. त्या शाळेच्या संदर्भामध्ये आपण आता ह्या घटनेचा पूर्ण तपास आता पोलीस स्टेशन करत आहे, परंतु कुठलाही विलंब न लावता आपण पोलिसांनी त्याच्यामध्ये दखल घेतली आहे. आरोपी पण तत्काळ लगेच अटक केलेला आहे.
सर, आरोपी कोण आहे, त्याचं वय काय आहे, या दोघांची आधीची काही ओळख होती का, त्याची काही पार्श्वभूमी सांगू शकाल?
नाही तर त्याचं वय आहे तो मेजर आहे, एकोणीस वर्षाचा मुलगा आहे तो. बाकी त्यांचं आता तपासामध्ये बाकीच्या गोष्टी सगळ्या निष्पन्न होतील.
आरोपी अटकेत आहे. सर, त्याला काही पोलीस कोठडी वगैरे मिळाली पुढे?
आरोपी अटक आरोपी अटक आहे, त्याला पी सी आर मध्ये असून तो सध्या जेलमध्ये आहे.
तर आपण पाहू शकता हा प्रकार जो आहे तो पंधरा ऑगस्ट या दिवशीच घडला. पीडित मुलगी ही शाळेमध्ये झेंडावंदन साजरा करण्यासाठी आली होती आणि तेव्हा ती दुसऱ्या मजल्यावर आपली दप्तर, आपलं बॅग शोधण्यासाठी गेली होती. त्याच वेळेस आरोपीनं ही संधी साधून आरोपी पीडित मुलीला खरं तर हाताला धरून ओढून नेण्याचा प्रयत्न करत तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. मात्र या पीडित मुलीने कशीबशी आपली सुटका केली आणि जेव्हा घरी गेली तेव्हा तिने आईला संपूर्ण प्रकार सांगितला. आपल्यासोबत जे काही घडले ती आपबीती तिने आईला सांगितली आणि त्यानंतर या मुलीच्या आईनं पोलीस स्टेशन गाठत तक्रार दिली आणि पोलिसांनीही क्षणाचा विलंब न लावता अवघ्या काही वेळात, अवघ्या काही तासात आरोपीला अटकही केली.
पुण्याहून किरण शिंदे, Lokmat dot com.